अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Hello, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? सर्वात आधी तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला तर माहितीच असेल की 26 तारखेला दत्त जयंती आहे. याच निमित्ताने आपण स्वामींची सेवा करू शकतो. कुठल्याही पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तुम्हाला जर पारायण करायचे असतील तर साप्ताहिक पारायण करायचं असेल तर तुम्ही साप्ताहिक पारायण करू शकता. यावेळेला तुम्ही साप्ताहिक पारायण करू शकता. तर दिवसाला एक एक अध्याय वाचून तुम्ही हा पारायण संपवू शकता. तर अशा पद्धतीने छोटे छोटे तुम्ही सेवा करू शकता स्वामींची. तर मी यावेळेला साप्ताहिक पारायण चालू केलेलं आहे आजपासून. तर आज 20 तारीख आहे. आज 20 तारखेपासून जर मी 3-3 अध्याय 26 तारखेपर्यंत केले तर माझे 7 अध्याय कंप्लीट होत आहेत. आणि हे 7 अध्याय माझे दत्त जयंतीला कंप्लीट होणार आहे आणि दत्त जयंतीला माझं उद्यापन होणार आहे. तर तुम्हालाही स्वामींची कुठल्याही प्रकारची सेवा करायची असेल तर तुम्ही करू शकता, कारण खूप छान दिवस आलेला आहे. आपल्या दत्तांचा जयंती आलेली आहे. तर या निमित्ताने आपण स्वामींची सेवा करू शकतो. संकल्प व तुम्हाला कुठला संकल्प करायचा असेल तर तो संकल्प तुम्ही करू शकता. मी यावेळेला साप्ताहिक पारायण घेतलेलं आहे. जर कोणाला दिवसाला 3-3 अध्याय जमत नसतील तर ते तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्ही एक एक अध्यायसुद्धा वाचू शकता, पण ते तुम्हाला अगोदर चालू करायला पाहिजे होते. म्हणजे जर समजा 21 अध्याय तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत कंप्लीट करायचे असेल तर 6 तारखेपासून तुम्हाला ही सेवा करायला सुरुवात करायला पाहिजे होती. पण वेळ गेली नाही आहे, तुम्ही आत्ताही चालू करू शकता. आजपासून तुम्ही 3-3 अध्याय करून दत्त जयंतीपर्यंत तुमचे 21 अध्याय कंप्लीट होतात. तर ही सेवा तुम्ही करू शकता स्वामींची. तसंच जर तुम्हाला पारायण नाही, वेळ मिळत नसेल पारायण वाचायसाठी, काय काय लोकं गृहिणी, काय काय गृहिणी ज्या असतात त्या जॉबवाल्या असतात, तर त्यांना वाचायला वेळ नसतो तेवढा, किंवा घरातल्यांच्या कामामुळे त्यांना वाचायला मिळत नाही. <clears throat> तर तुम्ही तारक मंत्रसुद्धा बोलू शकता. तुम्ही 3 वेळा तारक मंत्र बोलून, म्हणजे रोज देवासमोर दिवा लावून, अगरबत्ती लावून स्वामींच्या पुढे तुम्ही तारक मंत्र बोला. तीही एक सेवा तुम्ही करू शकता. तारक मंत्र हे 7 दिवस तुम्ही कंप्लीट करू शकता. तर अशाच प्रकारे छोट्या छोट्या तुम्ही सेवा स्वामींसाठी करू शकता. मला जमत नसेल तारक मंत्र, त्यांना येत नसेल तर ते माळ जप पण तुम्ही करू शकता. 11 माळी पण जपू शकता किंवा एक माळ जरी जपली तुम्ही तरीही चालेल 7 दिवस. स्वामींचं त्याच निमित्ताने आपल्या तोंडातून स्वामींचं नामस्मरण येतं आणि हे कंटिन्यू तुम्ही 7 दिवस करू शकता. तर अशा काही काही छोट्या छोट्या सेवा आहेत तर तुम्ही करू शकता. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या सदैव पाठीशी ठेवू शकता. तर अशाच प्रकारे हा व्हिडिओ मी केला होता, कारण आपली दत्त जयंती येते आता.
तर त्याच निमित्ताने आपल्या हातून स्वामींची सेवा आपण करू शकतो. असं तर तुम्ही अदरवाईज डेली करू शकता. निमित्ताने, दत्त जयंतीच्या निमित्ताने तुमच्या हातून थोडीशी स्वामींची सेवा होईल, याचकरिता मी हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. श्री स्वामी समर्थ.
दीनबंधु कृपा सिंधु दया सागरा, गंध तुची रंग तुची धरती अंबरा, संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रखरखत्या उन्हातली सावली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.